और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. हिंजवडी, चाकण, तळेगाव, खेडसह पुणे व पिंपरी चिंचवड शहराच्या लगत असणाऱ्या परिसरात वाहतुकीच्या समस्यांनी उग्र रूप धारण केले आहे. या समस्या पुणे महानगर नियोजन समितीला दुर्लक्षित केल्यामुळे उद्भवल्या आहेत. 74व्या घटना दुरुस्तीनुसार माननीय राज्यपाल यांच्या आदेशाने स्थापन झालेल्या या समितीचे अध्यक्ष राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आता तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या समितीला विश्वासात घेऊन नियमित बैठका घेऊन कामकाज करावे, अन्यथा पुन्हा उच्च न्यायालयात याचिका दाखल करावी लागेल, असा इशारा पुणे महानगर नियोजन समितीचे सदस्य वसंत भसे यांनी दिला. सोमवार दिनांक 14 जुलै 2025 चिंचवड येथे पुणे महानगर नियोजन समितीचे सदस्य वसंत भसे आणि दीपाली हुलावळे यांच्या वतीने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत भसे यांनी सांगितले की पुणे महानगर कार्यक्षेत्रातील विकास आराखडा तयार करणे, त्यावर धोरणात्मक निर्णय घेणे व प्रादेशिक विकासात शाश्वतता राखणे, विविध स्थानिक स्वराज्य संस्था व शासकीय निमशासकीय संस्थांमध्ये समन्वय साधून या क्षेत्राचे नियोजन करणे व अधिनियम 243 ZE नुसार काम करणे हे या वैधानिक समितीचे कर्तव्य आहे. पुणे महानगर नियोजन समितीची स्थापना दिनांक 16 जुलै 2021 रोजी झाली आहे. समितीमध्ये सदस्य संख्या 45, लोकनियुक्त 30 व शासकीय 15 आहे. परंतु अद्यापपर्यंत या समितीची एकही बैठक आयोजित करण्यात आली नाही. ही बाब कायद्याचे उल्लंघन करणारी आहे. या समितीला असणारे अधिकार दुर्लक्षित करून करण्यात आलेला प्रारूप विकास आराखडा बेकायदेशीर आहे. याविरुद्ध माननीय उच्च न्यायालयात समिती सदस्य वसंत सुदाम भसे, सुखदेव बाळू तापकीर आणि दीपाली दीपक हुलावळे यांच्या वतीने ॲडव्होकेट नीता कर्णिक, ॲडव्होकेट सूरज चकोर, ॲडव्होकेट अमित आव्हाड यांनी दावा क्रमांक 2252/2023 दाखल केला होता. त्यानुसार 25/1/2024 रोजीच्या आदेशान्वये प्रारूप विकास योजना आराखड्यासंबंधी नागरिकांच्या हरकती सूचनानंतर अंतिम निर्णय घेण्यास माननीय उच्च न्यायालयाने स्थगिती आदेश दिला आहे. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले की माननीय उच्च न्यायालयात हा आराखडा रद्द करत आहोत असे नमूद करून शपथपत्र दाखल करावे व हा दावा संपवावा. आता या विकास आराखड्यास करण्यात आलेला कोट्यावधी रुपयांचा खर्च या समितीला दुर्लक्षित करून निर्णय घेणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांकडून वसूल करावा, अशी मागणी भसे यांनी यावेळी केली. या समितीचे मुख्य कार्य म्हणजे महानगर पातळीवर विकास आराखडा तयार करणे, त्यावर धोरणात्मक निर्णय घेणे व प्रादेशिक विकासात शाश्वतता राखणे, तसेच महानगर क्षेत्रातील पंचायत समिती, नगरपालिका यांच्यातील सामान्य बाबी, संतुलित क्षेत्राचे नियोजन, रस्ते, वाहतूक, घनकचरा, पाणी या पायाभूत सेवा सुविधांसह कृत्रिम व नैसर्गिक संसाधनाचा एकात्मिक विकास तथा नैसर्गिक संवर्धन करून कार्यक्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये समन्वय साधणे हे आहे. दरम्यान समितीच्या कायदेशीर कार्यक्षेत्रात शासकीय, प्रशासकीय व निमशासकीय संस्थांकडून महानगर नियोजन समितीच्या मान्यतेविना बेकायदेशीर विकास योजना राबवताना दिसून येत आहेत. ही बाब समितीच्या निर्णय क्षमतेला बाधा ठरत असल्यामुळे पुणे महानगर क्षेत्राचा नियोजन प्रक्रियेतील समन्वय संपुष्टात येत आहे. तसेच पुणे महामेट्रोचा नव्याने केलेला विस्तार आराखडा, जलसंपदा पुणे विभागाने कालवा कमिटीने घेतलेले ठराव, पुणे महामेट्रोने तयार केलेला एकात्मिक वाहतूक विकास आराखडा, जिल्हा नियोजन समितीने महानगर क्षेत्रात मंजूर केलेली विकास कामे, महानगर क्षेत्रात मंजूर केलेल्या टीपी स्कीम, रिंग रोडच्या रेखांकनामध्ये करण्यात आलेले बदल, कार्यक्षेत्रातील महानगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदने तयार केलेले विकास आराखडे, झोपडपट्टी पुनर्वसन महामंडळ पुणे यांनी मंजूर केलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना, महानगर क्षेत्रामध्ये महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण पुणे म्हाडा यांनी मंजूर केलेले गृह प्रकल्प हे सर्व बेकायदेशीर ठरत आहेत, असाही दावा वसंत भसे यांनी या पत्रकार परिषदेत केला. त्याचबरोबर महानगर नियोजन समितीची त्वरित बैठक आयोजित करावी, समितीला कार्यक्षेत्रात काम करण्यासाठी उच्च दर्जाचे अधिकारी व कर्मचारी उपलब्ध करून देण्यात यावे, मंजूर केलेल्या टीपी स्कीम आणि रिंग रोडच्या रेखांकनामध्ये करण्यात आलेले बदल रद्द करावे, कार्यक्षेत्रातील महानगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदने तयार केलेले विकास आराखडे, झोपडपट्टी पुनर्वसन महामंडळ पुणे यांनी मंजूर केलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना आणि महानगर क्षेत्रामध्ये महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण पुणे म्हाडा या सर्व संस्थांनी 16 जुलै 2021 नंतर मंजूर केलेले विकास प्रकल्प रद्द करण्यात यावेत, अशीही मागणी वसंत भसे यांनी यावेळी पत्रकार परिषदेत केली.
पुणे महानगर नियोजन समिती ही PMR क्षेत्राची ज्या शासकीय आणि निमशासकीय संस्था काम करतात त्याच्यावरती वरिष्ठ बॉडी म्हणून हिची 74व्या घटना दुरुस्तीमध्ये निर्मिती झालेली आहे. परंतु 2021 पासून आमची नियुक्ती झाल्यापासून आजपर्यंत एकही बैठक ह्या कमिटीची झाली नाही. त्यामुळं आज पुणे महानगर नियोजन क्षेत्रामध्ये जे विकास कामं चालू आहेत ती पूर्णपणे बेकायदेशीरपणे चालू आहे. आणि पुणे महानगर नियोजन समितीने जो PMRDA जो विकास आराखडा तयार केला होता त्याला देखील या ठिकाणी कोर्टामध्ये स्टे आलेला होता या PMR Pune महानगर नियोजन समितीला अस्तित्वात न ठेवल्यामुळे.
तुम्ही काय कोर्टात गेलेले याबाबत मुख्यमंत्र्यांशी काय संपर्क साधला?
आम्ही कोर्टामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांनी आम्ही आयुक्तांपासून विभागीय आयुक्तांपासून CM साहेबांपर्यंत आम्ही पत्रव्यवहार गेले 3 वर्ष झाले पत्रव्यवहार करतोय, परंतु आजपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा मेलला उत्तर नाही, आमच्या पत्राला देखील आजपर्यंत उत्तर मिळालेली नाहीत.
PMR क्षेत्रामध्ये अनेक प्रकल्प राबवले जातात, त्यांचं काम देखील सुरू आहे. मात्र हे जे प्रकल्प राबवत असताना या कमिटीला विचारात घेण्यात आला नाही.
आजपर्यंत एकही मिटिंग झालेली नाहीये या PMR क्षेत्रामध्ये जे जे प्रकल्प चालू आहेत त्यांच्या संदर्भामधले, आणि ही सगळे बेकायदेशीर ठरतात आहेत.
याबाबत तुम्ही कुठं गेले नाहीत का? या प्रकल्पांचे जे तुमचं याच्यामध्ये बैठक आयोजित करण्यात येण्यासंदर्भात काही?
नाही, आमच्या कमिटीला मिटिंगच कमिटीच्या आमच्या कमिटीचे अध्यक्ष CM साहेब आहेत. मिटिंगच CM साहेबांनाच टाइम मिळत नाहीये मिटिंगला, त्याच्यामुळे आम्हाला त्या संस्थेचे कामकाज कसं चालू आहे तेच कळत नाहीये.
संस्थाला या ठिकाणी नियोजन बैठक घेतल्या न मिळेल याचं काही नुकसान झालं.
आज हिंजवडी असेल, खेड तालुका चाकण असेल, वाघोली असेल, इकडे हडपसर असेल किंवा इकडे सिंहगड असेल, या PMRच्या कार्यक्षेत्राच्या बाउंड्रीवरनं पूर्ण ट्रॅफिकची समस्या आज या जाणवते. याचं मुख्य कारण महानगर नियोजन समितीच्या माध्यमातून याचा विकास कामं केली नाही त्याच्यामुळे होते. आज ही जी घनकचरा असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हे जे सगळे प्रश्न उपस्थित राहिलेत, हे मूळ याचं कारण हे पुणे महानगर नियोजन समितीच्या मीटिंग्स आणि तिला ऍक्टिव्ह न केल्यामुळं हे आज प्रश्न सगळे भेडसावतात.
आता ही समिती ऍक्टिव्ह नाही, मात्र यातील जे निर्वाचित सदस्य आहेत त्या सदस्यांचे सदस्यत्व पद सुद्धा रद्द झाले. आता केवळ 6 सदस्य उरलेत. आता एकूणच काय वाटतं, पुन्हा ही कमिटी कार्यान्वित करावी?
नाही, ही कमिटी घटनेमधून तयार झालेली कमिटी आहे. हिला कार्यान्वित ज्याप्रमाणे विधान परिषदेचे सदस्य निवडले जातात तशा पद्धतीने हिचा कार्यकाल हा कंटिन्यू सायकलच्या चेन प्रमाणे हा चालू राहतो.
परंतु यातील जे महानगरपालिका क्षेत्रातील जे नगरसेवक असतात ते सुद्धा याचे सदस्य असतात, त्याचबरोबर नगर परिषदांचे सुद्धा असतात आणि ग्रामपंचायतीचे सुद्धा असतात. मात्र यातील ज्या मुख्य प्रशासकीय यंत्रणा आहेत नगरपालिका आणि नगर परिषद यातील जे सदस्य ते ठिकाणी प्रशासक आहे, परंतु उर्वरित ठिकाणी ग्रामपंचायतीचे सदस्य. मात्र या बाबत आता प्रशासनाने काय भूमिका घेतली पाहिजे, तुम्हाला अजूनही विचारात घेतलं जात नाही.
आमची मीटिंग्स घेऊन आम्हाला पुणे PMRच्या कार्यक्षेत्रातल्या विकास कामामध्ये या कमिटीला सामावून घेऊन पुढील विकास कामे करणं हेच इथून पुढील काळात करणं गरजेचं आहे.
परंतु प्रशासन आपल्या भूमिकावरती ठाम जर राहील तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे याबाबत?
आम्ही न्यायालयामध्ये दाद मागणार.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.